सोलापूर जिल्ह्यात 1.5 लाख तर सोलापूर शहरात 60,000 लोकसंख्या असणाऱ्या मोची समाजाने विविध राजकीय पक्षांकडे लोकसभेसाठी उमेदवारीची मागणी केली आहे. भाजपकडे उमेदवारीची मागणी करणाऱ्या मोची समाज बांधव भीमराव असादे यांनी उमेदवारी न मिळाल्यास समाज बसून वेगळा निर्णय घेईल असे सांगितले. मोची समाजाने आतापर्यंत अनेकांना संधी दिली, त्यांना गृहमंत्री पदापर्यंत नेलं आहे, परंतु आमच्या मोची समाजातील एकाही व्यक्तीला कोणत्याच पक्षाने राजकारणात संधी दिली नाही. समाजातील कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही पक्षाने संधी दिल्यास आम्ही सर्व मोची समाज पाठीशी राहू असा समाजाचा निर्णय झाल्याची माहिती प्रल्हाद म्हेत्रे यांनी दिली आहे.
मोची समाजाने काँग्रेसच्या कित्येक नेत्यांना घडवलं. माझ्या मते त्यांना आमदार धरून, खासदार धरून, गृहमंत्री इथपर्यंत पोस्ट त्या मोची समाजाने त्यांना पाठबळ दिले असल्याकारणाने ते इथपर्यंत त्यांनी पदापर्यंत गेले. आणि त्यासाठी आम्ही आमच्या समाजाची एक मिटिंग घेऊन त्या समाजामध्ये ठरलं गेलं.